मिडलमध्ये काय झालं? ए ते कुठं घ्यायचं? तू तू काय खरेदी विक्री संघाचा मालक झाला का? ते आपण ठरवू. त्याच्यामध्ये ती बिल्डिंग झाल्यावर ते मध्येच येणार आहे. आमचा जो कॉम्प्लेक्स आहे ना, काय रे मार्केट कमिटीचा कॉम्प्लेक्स आहे म्हणतात, आमच्या कोपऱ्यावरच मध्ये येत नाही, ते मधीच येत आहे. ते सगळं आम्हाला काढावं लागेल. तुम्हाला पर्याय जागा देऊ ना, संघही आपलाच आहे, तिथंच देऊ. हा, त्या गाड्यात आपण करार करू की आम्ही हे जागा द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तुमचे नवे गाळे होते तिथं एक गाळा आम्हाला सोयीच्या ठिकाणी द्यावा. त्या चेअरमनला विनंती करू, त्या चेअरमनला द्यायला लावू. संपलं. त्याच्यावर काळजी करू नका. हे हे अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय झालं काय मला? आता ही आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? अमोल बसलाय. तर हे तुमचं सजेशन आहे. आपण म्हणजे नाव नावाबद्दल कोणाचं काही दोन दोन असायचं कारण असेल, मला देता येते का नाही आज बघतो ना बाबा. त्याला पुन्हा टाळी वाजवायचं आणि काय खोटा बोलला ते दिलं नाही. मी फक्त तिथं विचारतो, मागं जसं देता आलं तर इथंही देता येईल असं माझा अंदाज आहे. आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्याकडील का वैद्यकीय शिक्षणकडील? हा, मग हसन मुश्रीफ आपल्याच हातात आहे. म्हणजे त्यांना विनंती करू, आपल्या हातात नाही, नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरूच. त्यांना विनंती करू. यांचं म्हणणं असं आहे की काही माझ्या सहकारी मित्रांचं, श्री छत्रपती संभाजी महाराज शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय असं नाव त्याला द्यावं. हे मला मुंबईला दे आता, मुंबईला घे बरोबर. आता साधारण विक्रमला खरं बोलायचं होतं, विक्रम इतका तयारीनं आला होता, पण त्याला मीच माईक हातात घेतल्यामुळं त्याने हा तेच ते रात्रभर नुसता अभ्यास नाही केला, लक्ष्मणला श्रोता म्हणून बसवला, मी कसं बोलतो ते बघ. मग चुकला की लक्ष्मण म्हणायचं नाही नाही हे जरा.